नमः पार्वती पतये हर हर. नमस्कार मित्रांनो, मी Chetan Ambhore Patil आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत भुलेश्वर टेम्पलला आणि माझ्यासोबत आहेत माझे मित्र मैत्रिणी. असाइनमेंट लिहून लिहून फार कंटाळा आला होता मित्रांनो, त्यामुळे आयुष्यात जर बाकीच्यांपेक्षा काही वेगळं करायचं असेल तर आपल्यावर देवाची कृपा असायला पाहिजे. म्हणून सेमिस्टर एंड एक्झामचा शुभारंभ करण्यासाठी मी निघालेलो आहे भुलेश्वरला. भुलेश्वरला जाण्यासाठी मित्रांनो तुम्हाला पुण्यापासून 45 किलोमीटर अंतर मोजावं लागेल. पुणे सोलापूर हायवेपासून मित्रांनो तुम्हाला हे 10 किलोमीटर पडेल यावत या ठिकाणापासून. जाताना तुम्हाला झाडी, डोंगर, हॉटेल सगळ्या गोष्टी लागेल, घाटही लागेल. पण पावसाळ्यात जर आले असाल तर खूप नयनरम्य दृश्य जे आहे तर ते तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. कमानीतून आत शिरल्यावर मंदिर अगदी मला जेजुरीच्या खंडोबाच्या मंदिरासारखं वाटत होतं. तुम्हाला वरती जर जायचं असेल तर गाडीचा पहिला गेअर टाकून तुम्ही वरती जाऊ शकता. ज्यांना वजन कमी करायचं असेल तर त्यांच्यासाठी पायऱ्या सुद्धा दिलेल्या आहे.
आपको चाहिए?
हाँ, तो यहाँ पे अभय दे रहा है, सच में चाहिए.
चाहिए आपको? सही में चाहिए? ध्यान रखोगे इसका? इसको चार्ज करना होता है. कुछ नहीं तेरे पास यार.
अरे नहीं दो घड़ी दो.
नहीं तो चार्ज नहीं कर पाएगा.
अरे हम मैं चार्जर दूंगा भाई तेरे को, तेरा भाई तेरे को चार्जर देगा. ये देखिए भाई, घड़ी दे दो यार.
क्या करना है रे? तू पहले जूता पहन. आज आगे चल, आज आगे चल.
दो ना दादा.
अरे यार देखो यार, इतना क्यूट बच्चा मांग रहा है घड़ी.
अरे दादा यार
तू जर अशी सूचना तू दिली असती का?
एका एका ह्याच्यात दिली असती मी.
तू दिली असती का?
न मागता पण दिली असती.
तू दिली असती का? देख रहे हो दोस्तों ये इंसान,
नहीं देती तो कभी नहीं देती.
दादा तेरे पास है.
देखो यार, देखो देखो ये बातें यहाँ की.
कॉलेज के लड़के देखने वाले, क्या इज्जत रहेगी तेरी CSR committee है.
At least I can make friend, can make friend.
रहा है विनोद, अंग्रेजी बोल बोल के कैसे बात को घुमाया जाता है।
क्या नाम? सिद्धेश नाम है आपका. चलो यार, मुझे अच्छा लगा.
मुलं ही देवाघरची फुलं म्हणून सिद्धेशला पेरू खाऊ घालून त्याचा आत्मा तृप्त करूयात आणि चला तर आपलं एकदा मंदिर बघून घेऊयात. तो कुठे गेला? तो कुठे गेला? हा, इकडे इकडे, इकडे वगैरे. मंदिर हे 12व्या शतकात बांधलं गेलं होतं आणि कृष्णदेवराय यांनी हे बांधलं होतं. बेसॉल्ट खडकामध्ये या मंदिराचं बांधकाम आहे. तर नेमकं कशा या ठिकाणी नक्षीकाम वगैरे आहे तर हे सगळं आपण एकदा बघणार आहोत. सुरेख मंदिर आहे, तुम्हाला सगळ्यांना दाखवण्यासाठी मी सुद्धा उत्सुक आहे. चला तर सुरुवात करूया.
या मंदिराचा इतिहास अगदी महाभारतापर्यंत आपल्याला घेऊन जातो. हे मंदिर 5 पांडवांनी बांधलेलं होतं आणि नंतर कृष्णदेवरायांनी याचा जीर्णोद्धार केला असंही सांगितलं जातं. मंदिराचा आतील भाग हा अतिशय उच्च प्रतीचा हेमाडपंथी बांधकामाचा नमुना तुम्हाला दिसेल. याशिवाय या ठिकाणी असलेले स्तंभ हे त्या काळाचं वैभव आणि स्थापत्यशैलीचा कशा प्रकारे आपण उत्कृष्टरित्या दगडातून जणू माणिकच घडवू शकत होतो असं दाखवून जातं. मंदिरातील भिंतीवर रामायण, महाभारत, कथा, पुराण यासारख्या मधील प्रसंग जे तर ते अतिशय उत्तमरित्या कोरून ठेवलेले आहेत. तर तो वेगळा अभ्यासाचा विषय आहे. अध्यात्माकडे मी एका वेगळ्या दृष्टिकोनातून सुद्धा बघतो, ज्यामध्ये आयुष्यात जेव्हा तुमच्यावर कठीण प्रसंग येतात तेव्हा ही शक्ती एक असते की जी तुम्हाला सदैव उभारी देऊन जाते किंवा तुम्हाला कधीही डगमगू देत नाही. मंदिरामध्ये मित्रांनो तुम्हाला एक मोठा नंदीसुद्धा दिसेल आणि इतर नंदीपेक्षा याच्यात वेगळं काय आहे तर तुम्ही ते जाणू शकाल की याचं तोंड जे आहे तर ते एका वेगळ्या साईडला जे तर ते झालेलं तुम्हाला दिसेल आणि हीच याची खासियत जी आहे तर ती तुम्हाला या इतर नंदीपेक्षा वेगळं याला करून जाते. मंदिरामधलं रेखीव काम जे आहे तर ते त्याच्यासाठी शब्द आपल्याकडे नाही आहे, पण मित्रांनो आपल्या संस्कृतीला मधल्या काळात मुघल आक्रांतांनी लावलेले चटकेसुद्धा हे मंदिर दाखवून जातं. मंदिरातील अतिशय विद्रूप केलेल्या मूर्त्या हे दुसरं तिसरं काही नसून हे आपल्या पारतंत्र्याचं सगळ्यात मोठं लक्षण किंवा निशाणी जी आहे तर ती आहे. सुंदर यार, पण आतून खूप. हा.
गारवा पण मस्त आहे.
जुन्या मंदिरांचं वैशिष्ट्य तुम्हाला मला नक्की सांगायला आवडेल. इथं तुम्हाला कुठल्याही प्रकारची AC किंवा कुठल्याही प्रकारच्या कूलरची गरज पडत नाही.
नहीं उनको बनाने नहीं आता
तिथं असणारं वातावरण त्यांनी अशा प्रकारे व्हेंटिलेशन केलेलं असतं की ते अगदी थंड असतं, एकदम गारवा तुम्हाला त्या मंदिरात जाणवतो.
तोड़ने और जिसने बनाया उसके हाथ से भी।
हे मला फक्त एकाच मंदिरात नाही तर मी जेव्हा पण बाकीसुद्धा मंदिरात व्हिजिट केलं आहे त्यावेळेस सुद्धा मला याच गोष्टीसुद्धा जाणवलेल्या आहेत.
ठीक आहे, अर्धा केल्यानंतर अर्ध्या डोक्याची बायको भेटते.
अर्ध्या डोक्याची बायको भेटती.
आयुष्यात आपण जेवढे वर्ष जगतो त्याच्यातला अर्धा वेळ आपण झोपण्यात घालवतो. तुम्ही 60 वर्ष जगलात तर 30 वर्ष तुमचे रात्रीच्या झोपण्यामध्ये जाणार. मग उरलेला जे 30 वर्ष आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या आवडीच्या लोकांसोबत गप्पा टप्पा आणि आनंदाचे क्षण जगायला का नाही आवडणार? म्हणूनच ते सुद्धा मी माझ्या आयुष्यात नेहमी करत असतो आणि पुढेही करत राहणार. तुम्हाला सुद्धा काय वाटतं आमच्या ब्लॉगबद्दल तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आमच्या आता मित्रांचे इंटरव्ह्यू एन्जॉय करा. कसं वाटलं मग तुम्हाला या ठिकाणी येऊन?
खूप मस्त वाटलं. इथली जागा बघून
काय झाडी, काय डोंगर.
मस्त.
एकदम ओके.
जर आपण सकाळी आलो असतो तर इथं मस्त धुकं बघायला भेटलं असतं.
अरे, ये भी तो पता क्या कुछ मिला झाड़ी में हमको आते टाइम पे.
हा, इधर बहुत कुछ दिखा है झाड़ी.
तुमचा कसा एक्सपिरियन्स होता?
माझा एक्सपिरियन्स चांगला होता, बट लेट झालं थोडं एक्सपेक्टेशन्स पेक्षा.
कोणामुळे लेट झालं ते?
अभय.
अच्छा, इथून कडेलोटची शिक्षा.
हा, इथून आता ढकलून देणार आहे आपण अभयला.
डायरेक्ट MIT वर जाऊन पाडणार.
बोल ना.
आज तुमचा बर्थडे, आज कसं वाटतं तुम्हाला?
खूप मस्त मस्तच.
अच्छा, तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त वाटलं.
काय आपलं हे काय वाटतं, चांगलं वाटतंय का?
मस्त वाटलं येऊन. फक्त व्ह्यू मस्त आहे.
हा.
पहाटे आलं असतं तर चाललं असतं.
तुमचं कसं वाटतंय? तुम्ही एकदम फास्ट आलात, काय वाटतं?
फास्ट आला यायला लागलं हे काय बोलायचं आता, मित्रांपेक्षा शत्रू बरे.
हे कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला?
कुत्ते का इंटरव्यू लेते हैं.
हे कुठे गेला?
हो रहा.
शिवराज, दोन शब्द.
नहीं.
अरे दोन शब्द, दोन शब्द.
काय बोलू? अरे नहीं, बंद कर दे.
ये देख सकते हो आप, ये लोग इसकी हरासमेंट कर रहे हैं. आप तो डिप्रेशन में थे मेरे मित्र. कैसा लग रहा है आपका थेरेपी सेशन लेके?
परेशान करती नहीं.
आयुष्य सुंदर आहे मित्रांनो, फक्त उद्या प्रॅक्टिकल नाही पाहिजे.
आणि विजय मॅडम आमच्यावरती चिडलेली आहे खूप.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आयुष्याच्या पिंजऱ्यातून कसं तरी असं निघून तुम्ही सुद्धा फिरायला जा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.